श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, एकादशी आहे तर उद्यापन करावे का, मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे, एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का, एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, तर ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले 2 गुरुवार झाले सुद्धा. 26 डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार पडले आहेत, त्यातील 2 गुरुवारचे उपवास आपल्याकडून झालेले आहेत. यावर्षी चौथा गुरुवार एकादशीच्या दिवशी आलेला आहे. म्हणूनच सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की एकादशी आली आहे तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का, उद्यापन करावे का? कारण एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी कोणी बाहेरगावी जाणार असेल तर त्यांनी काय करावे, किंवा मग मासिक पाळी असेल किंवा कोणताही विटाळ आला असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का? आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन करू शकता. असं कुठंही दिलेलं नाहीये की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशीच्या दिवशी चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीच्या दिवशी देवांचा उपवास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशीच्या दिवशी करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. आता समजा एखाद्या स्त्रीचे एकादशीचे उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिला गुरुवार तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचा एकादशीचा व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री काहीतरी गोड किंवा फळ दूध खायचं आहे आणि शुक्रवारी एकादशी सोडायची आहे. कारण भगवान श्री हरिविष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजे आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत, त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच चौथ्या गुरुवारी काहीतरी फलहार करून घेऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे.
आता काही महिलांचा असा अट्टहास असतो की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचे आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नसतो. पौष महिना हा भगवान सूर्यनारायणाला समर्पित असतो. भगवान सूर्यनारायणाची मनोभावाने पूजा केली जाते. सर्व महिला सूर्यनारायणाची पूजा करतात मनोभावाने. रविवारचे सूर्यनारायणाची व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी देखील मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आली असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करणे जमले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता, त्यात काहीही अडचण नाही. काही काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे किंवा मासिक धर्म येणार असेल तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर अशा महिलांनी सरळ पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरीही चालेल. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा नाही मांडली तर फक्त तुम्ही उपवास तरी नक्की करावा. आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलावून उद्यापन करावे. 7 महिलांची ओटी भरावी, काहीतरी गोड खायला द्यावे. प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक फळ नक्की द्यावे. व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. भक्तिभावाने देवीची पूजा करावी. देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर. बऱ्याच ठिकाणी उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचे ग्रंथ वाटले जातात. काही महिला त्या ग्रंथांचा मानसन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी महिला ग्रंथाचा मानसन्मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्या. जी व्यक्ती त्याचा मानसन्मान ठेवू शकते, व्रतपुस्तिका देण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करावे. आणि जर व्रतपुस्तिकाचा मानसन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तिका देऊच नका. त्यांची देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून हे पुस्तक व्रतपुस्तिका द्यायची असते. जर तुमचे गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलावले तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. असं अजिबात मनात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं, म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावलं तर तुम्ही नक्की जावा, पण जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा गोडधोड खाणं जमत नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की तुम्हाला कोणी बोलावलं आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या घरी देवीला नैवेद्य दाखवा आणि त्यांच्या घरी उपवास सोडायला जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा विधवा स्त्री असेल तरी तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या. कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यातही उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमची वास्तव करावी यासाठी महालक्ष्मीची मनोभावाने सेवा करावी. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते, पण कधी कधी काय होतं की शहरांमध्ये उद्यापनासाठी 7 महिला मिळणे देखील कठीण होऊन जाते. मग तुमच्या घरी एक जरी सुवासीन असेल किंवा मग तुमच्या ओळखीची एक जरी महिला असेल किंवा तुमची मैत्रीण असेल तर तुम्ही तिचा मान सन्मान करा, तिला जेवणासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा. देवी सर्व काही मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे. सुवासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घातलं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते. त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. आपले घर नेहमी दोन धान्याने भरून राहते. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींचे उष्टे ताट आपल्या घरी पडलंच पाहिजे अशी पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे. 1, 2, 5, 7 तुम्हाला जमेल तेवढं यथाशक्ती जेवण अवश्य द्या. एका सुवासिनीला जेवण घातलं तरी चालेल. ज्यांचे एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल. आणि जर मासिक धर्म आला असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. किंवा कशाचा विटाळ आला असेल, सुतक आला असेल तर त्यांच्यामधून बाहेर पडण्यासाठी 10 ते 12 दिवस लागतातच. मग त्याच्यामध्ये तुम्ही मांडणी करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करावी, नामस्मरण करा, देवीची सेवा करावी, नामस्मरण करा, मनोभावाने व्रत करा, सेवा करा. परंतु काही अडचणींमुळे जर आपल्याला हे करणे जमत नसेल तर विनाकारण मनामध्ये काहीही आणू नका. उपवास केला आणि मांडणी नाही केले आणि जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला, पाहुण्यांच्या घरी गेला तर तिकडे जाऊन सेवा केली तरी सुद्धा चालेल, पण सेवा महत्त्वाची आहे.
तसं तर कुठलाच महिना वाईट नसतो, पौष महिना देखील वाईट नसतो. त्यामुळे तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. देवी सर्व काही मानून घेते. देवी फक्त आपली श्रद्धा भक्ती पाहत असते. त्यामुळे तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न आणता पौष महिन्यामध्ये उद्यापन केले तरी सुद्धा चालेल. तो जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.